यवतमाळ घाटंजी तालुक्यातील पारडी नस्करी येथे कार्तिक एकादशी उत्साहात साजरी. पारडी नस्करी येथे कार्तिकी एकादशी उत्साहात साजरी. कार्तिक शुद्ध एकादशी ही कार्तिकी एकादशी म्हणून साजरी केली जाते. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला हा उत्सव साजरा केला जातो. याला प्रबोधिनी एकादशी, देवउठणी एकादशी किंवा देवप्रबोधिनी एकादशी असेही म्हटले जाते. पारडी नस्करी येथे परंपरेनुसार तब्बल 35 वर्षे सलग ही एकादशी अतिशय श्रद्धेने आणि उत्साहाने साजरी करण्यात येत आहे. आजच्या काळातही पारडी नस्करी येथील हा सोहळा कार्तिकी एकादशीचे महत्त्व कमी झालेले नाही याची प्रचिती देतो. या काळात भक्ती, साधेपणा, निसर्गाचा सन्मान आणि आत्मशुद्धीचा संदेश दिला जातो. हा सोहळा महाराष्ट्रातील परंपरा, समाज आणि श्रद्धेतील एकतेचे प्रतीक आहे. रंगीबेरंगी जगात श्रद्धा आणि साधेपणाचा संगम जपणारा हा सण लोकांना पुन्हा एकदा आत्मिक शांततेकडे नेतो. वर्षभरात येणाऱ्या एकादशींपैकी आषाढी आणि कार्तिकी या दोन एकादशी भाविकांच्या दृष्टीने खूपच महत्त्वाच्या मानल्या गेल्या आहे. आषाढी एकादशीला जशी पंढरपूरची वारी केली जाते, तसेच हजारो वारकरी कार्तिकी एकादशीलाही पारडी नस्करी येथील जागृत विठ्ठल रुक्मिणी मंदिरात वारी करून विठ्ठल दर्शन घेतात. या सोहळ्यानिमित्त सकाळपासूनच आरती, महाआरती, काकड आरती, प्रबोधनपर कार्यक्रमांनी पारडी नस्करी हे गाव भक्तिमय झाल्याचे जाणवतं. पारडी नस्करी गावाच्या आसपास असणाऱ्या पंचक्रोशीतील इतर गावे जसे कवठा, कापसी, येडशी, पळशी, नामापूर, तांडा, पोड, भांबोरा येथील हजारो भाविक या काळात विठ्ठल रुक्मिणी मंदिरात मोठ्या श्रद्धेने दर्शनवारी करायला येतात. तसेच या एकादशीला पारडी नस्करी येथे भरणारी यात्रा ही डोळ्यांची पारणे फेडणारी असते, ज्यात लहान थोरांपासून स्त्रिया, कष्टकरी श्रमिक सगळेच सहभागी होऊन आनंद घेतात. विशेष बाब म्हणजे विविध जाती, धर्म आणि पंथाचे लोक या एकादशीच्या काळात कुठलाही भेदभाव, तंटा न करता यावेळी फक्त असीम भावभक्तीने या एकादशीला मिळून मिसळून साजरी करतात. यावर्षी सुद्धा सप्त खंजिरी वादक श्री सत्यपाल महाराज यांचे प्रवचन, ह.भ.प. रवी महाराज तिवरंगकार यांचे कीर्तन आणि ह.भ.प. रुपाली ताई सवणे इत्यादी मान्यवरांच्या बहारदार कार्यक्रमांनी या वर्षीच्या एकादशी सोहळ्यास शोभा आणली आणि या एकादशी सोहळ्याची सांगता आज पारडी नस्करी येथील समस्त गावकऱ्यांच्या सहकार्याने मोठ्या आस्थेने संपूर्ण पंचक्रोशीतील गावातील लोकांना महाप्रसाद देऊन करण्यात आली. inews28 यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी नितीन पवारची रिपोर्ट.